नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या महान संतांपैकी एक Swami vivekanand ji यांचे काही प्रेरणादायक विचार, जे तुमचं आणि माझं आयुष्य बदलू शकतील. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करू. विचार एक, उठा, जागे व्हा आणि लक्ष प्राप्ती होईपर्यंत थांबू नका. हा विचार म्हणजे कार्यक्षमतेचा मंत्र आहे. तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करायचं असेल तर आळशीपणा बाजूला ठेवा आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा. विचार दोन, स्वतःवर विश्वास ठेवा. हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. आत्मविश्वासाशिवाय कोणताही विजय शक्य नाही. इतरांपेक्षा स्वतःवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे, कारण तीच खरी शक्ती असते. विचार तीन, एक विचार घ्या, त्यावर मन, शरीर आणि आत्मा एकवटवा. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर लक्ष केंद्रित असायला हवं. एक विचार घ्या, त्यालाच जीवनाचं ध्येय बना. बाकी सर्व विसरून फक्त त्याच विचारासाठी जगा. विचार चार, भीतीला सामोरे जा, कारण भीती ही कमकुवतपणाची खूण आहे. स्वामीजी म्हणतात, भीती म्हणजे मरण आहे. काहीही घडो, धैर्य ठेवा, कारण जे निर्भय असतात त्यांच्याच हातात यश असतं. विचार पाच, मानव सेवा म्हणजेच ईश्वर सेवा. जर तुम्हाला देवाची उपासना करायची असेल तर प्रथम माणसाची सेवा करा. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तेव्हाच आपली खरी पूजा होते. तर मित्रांनो, स्वामी विवेकानंदजीचे हे काही विचार आपल्याला नक्कीच आवडले असतील. हे विचार आपले जीवनाला दिशा देणारे आहेत. तुम्हाला या विचारांपैकी कोणता विचार आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हां, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, चला भेटूया नंतर. जय हिंद, जय स्वामी विवेकानंद.